मुक्ती टप्पा क्रमांक एक व दोन कामाचा विभागामार्फत चौकशी व्हावी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची मागणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवला विंचूल चौफुलीवर डॉ बाबासाहेब आंबेडकर स्मारक समूह नाशिक जिल्हा अध्यक्ष महेंद्र भाऊ पगारे यांच्या नेतृत्वाखाली लक्षवेधी धरणे आंदोलन दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले धरणे आंदोलनामध्ये प्रामुख्याने येवला भूमी शेजारील अतिक्रमणे हाटून व सुरू केलेले तार कंपाऊंडचे काम रद्द करून मंजुरीप्रमाणे तेथे तोरण गेट तसेच वॉल कंपाऊंड करावे व येवला मुक्ती भूमीवरील टप्पा क्रमांक एक व दोन कामाची विभागमार्फत चौकशी करण्यात यावी तसेच कामात फेरफार बदल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करा असे निवेदनमध्ये म्हटले आहे हे निवेदन संबंधित अधिकारी यांना देण्यात आले त्याप्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते तसेच मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली प्रतिनिधी सचिन वखारे येवला शिवजी मारलांचा जयस्तो महात्मा मांगे पूरी करो मांगे पूरी करो आमची मांगे पूरी करो ज्ञाची नाही कुणाचा बापाची मुक्ती मुळे आमच्या

पब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही लक्षवेधी धरणे आंदोलन करत आहोत आमची मागणी हीच आहे की आपल्या वर्तमानपत्रातून देखील आपली ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या की बी मुक्तीभूमीवरील असणारे जे अतिक्रमण आहे त्या ठिकाणी ते हटवलं गेलं पाहिजे जर त्या ठिकाणी वाल कंपाऊंड मंजूर आहे दोन तोरण गेट मंजूर आहे तर मग तार कंपाऊंड कोणत्या अधिकाऱ्याने मनमानी पद्धतीने ते केलं ते त्यांचा खर्च कोणी केला त्यांचा खर्च त्याच्यावर वसूल केला पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे मुक्तिभूमीची ऐतिहासिक जा जागा असताना देखील त्यांनी मनमानी पद्धतीने शासनाचा आदेश डावलोन किंवा मंजूर असलेलं काम डावलून त्यांनी ते काम पूर्ण केलंच कसं हा देखील मोठा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामध्ये सरळ सरळ आमच्या आंबेडकरी समाजाला प्रश्न निर्माण होतो की त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई ही झाली पाहिजे ही आमची आंबेडकरी समाजाने मुळात करून स्वायमान रिपब्लिकन पक्षाची आमची मागणी आहे दुसरी मागणी आमची ही आहे जर आम्हाला आज समजलेलं आहे की त्या ठिकाणी टप्पा क्रमांक दोनशे सर्व सगळ चौदा कोटी शहाण्णव लाख रुपये काढून घेण्यात आले मग अपूर्ण काम का भुजबळ साहेबांनी अतिशय सन्मानपूर्वक त्या ठिकाणी उद्घाटन त्याद्वारे केलं आमच्या आंबेडकरी समाजाला अस्तित्वाचा प्रश्न असल्यामुळे आंबेडकरी समाजाला अतिशय आनंद झाला आनंदाला उद्घाटन होऊन एक वर्ष झालं आणि काम अपूर्ण का आणि अपूर्ण काम तेही जे प्रमाणे करायला पाणी ते अधिकाऱ्याने केलं नाही ना आणि अधिकारी आजही आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडतात म्हणून अशा अधिकाऱ्यांवर ही कारवाई झाली पाहिजे आमची मागणी आता ही आहे की टपा क्रमांक दोनचं जे काम आहे त्याचं ऑडिट एका निष्पक्ष संस्थेकडून सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत ते देखील झालं पाहिजे याचा देखील मी आता मंत्रालयात पाठपुरावा करणार आहे या अधिकाऱ्यांची जी चाललेली एवढ्या मुक्तीभूमीत मनमानी आंबेडकरी समाज कदापि खपवून घेणार नाही हा देखील आमचा त्यांना विचार आहे